सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव तथा प्रज्ञासागर भोसले आणि संजय पांडे विचार मंचच्या पदाधिकाऱ्यांनी अंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी शामराव भोसले यांना शुभेच्छा दिल्या. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. राज्यातील स्थिती पोषक असून त्यासाठी आपण सहकार्य करावं, असं शामराव भोसले यांनी चर्चेत स्पष्ट केलं. यावेळी मंचचे उपाध्यक्ष भीमराव पवार, आनंद पवार, फ्रान्सिस खंडागळे, कोपरगावचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष संजय शिंदे, तेजस साळवे, शिवम पवार, हर्षल जोशी आदी उपस्थित होते.
आम्ही जरांगे पाटील मराठा योद्धा यांना भेटण्यासाठी त्यांच्या मूळ गावी आलो आणि आमची टीम पण होती. आमचे DG Sanjay Pande साहेब, भीमराव पवार साहेब, असे आम्ही साहेबांची, जरांगे पाटील साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची डेट घेतली की.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक.